रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नमस्कार मी सीच्या आशा उपकेंद्र मोरबे माझं नाव आहे निर्मला दाभने आम्ही गेल्या सर्व आशा वर्कर इथे ग्रामीण भागात काम करणारे आहोत आणि आमचं पेमेंट पगार किंवा पेमेंट हेच आम्हाला पाहिजे मानधन नको याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे गे आज गेल्या अठरा तारखेपासून आम्ही हा संप केलेला आहे आज चार दिवस झालेले आहे आम आमच्या संपाला तर आमच्या अशा मागण्या आहेत की जी एस वाय जी एस वाय जननी सुरक्षा योजना हा जाती आणि जमातीतील महिलांना मिळतो पण त्याच्यासाठी आम्हाला खूप खटाटोप करावं लागतं जर प्राथमिक आरोग्य केंद्रात आले आणि ते हायरिक्स असेल तर तिला आम्हाला रेफर करतात रेफर केल्यानंतर आशा एकटीच तिच्यासोबत जाते पण हायरिक्स परिस्थितीत अशाला एवढ्या परिस्थितीनं सामोरं जावं लागतं की ती एकटीच त्याला झटत असते अशा वेळेस आम्हाला जोखमीची माता असेल तर आमच्यासोबत ए एन एम आमच्यासोबत पाहिजे एकशे आठ गाडी असो किंवा एकशे दोन किंवा प्रायव्हेट गाडी कुठली पण गाडी असो दे पण हायरिक्स असेल तर ए एन एम आमच्यासोबत पाहिजे आणि ज्या वेळेस आशाचा खर्च तिथे होतोच कारण लाभार्थी जे एस वायचा असल्यामुळे त्या आतवरती करून सांगतात आमच्याकडे पैसा नाही पण आम्हाला तिची प्रसुती सुखरूप करणं गरजेचं असतं त्याच्यामुळं आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकतो तिथे तेव्हा आमचा प्रवास खर्च किंवा तिच्यावरती काल झालेला खर्च आमचा आशाचा असतो तो आम्हाला त्यांनी देण्यात यावा शासनाने ही आमची आट आहे त्याच्यानंतर सिक्स्टी प्लस झाल्यानंतर आम्ही आत्तापासून आम्ही एवढं काम करतो आमचं काम कसं बसण्याचं नाही आहे आम्ही गावागावात फिरतो म्हणजे सतत आमचं फिरण्याचंच काम असतं त्याच्यामुळं आमचे हाडं पण झिजून जातात आणि सिक्स्टी प्लस झाल्यानंतर आम्हाला पेन्शन नाही मग ही पेन्शनसुद्धा गव्हर्नमेंटने जरा विचार करून आम्हाला पेन्शनसुद्धा चालू करावी ही एक शासनाकडे आमची आठ आहे हां ऑनलाईनची कामं सुद्धा लादली जातात जेव्हा अशा जी नियुक्ती झाली तेव्हा असं नव्हतं की ब्रा बारावी झालेली पाहिजे दहावी झालेली पाहिजे किंवा ग्रॅज्युएशन झालेली पाहिजे अशी आठ नव्हती तेव्हा सांगितलं आशांची भरती करायची आणि तेव्हा त्यांना पेमेंट पण एवढा पगार पण एवढा नव्हता त्याच्यामुळे शंभर ते दोनशे रुपयामध्ये बिचारे कामाला लागल्यात सगळ्या जण आणि आता ऑनलाईनची कामं लागतात आता ना पाचवी शिक्षण झाले त्यांना ऑनलाईनची कामं कशी जमणार याचा सुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे जेव्हा तुम्ही पुढच्या भरती कराल तेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा बारावी असं काय तुमचं ठरलेलं असेल तर त्याच्या कॅटेगरीप्रमाणे तुम्ही अशांची नियुक्ती करा पण आता ह्या परिस्थितीत ज्या अशा आहेत त्यांना ऑनलाईनची कामं तुम्ही लादू नका कारण त्यांची तेवढी परिस्थितीच नाही आहे कारण त्यांना ऑनलाईनची कामं करता येतील म्हणून हा सुद्धा शासनाने विचार करावा आशाची नियुक्ती ही मा, माता मृत्यू आणि बाळमृत्यू कमी करण्यासाठी झालेली होती आता त्या आशा वर्कर झाल्यामुळे बराचं प्रमाण पूर्ण कमी झालेलं आहे त्याच्यामुळे ते काम सोडूनच आमच्याकडे दुसरीच काम आमच्यावरती लादली जातात ती थोडी जसं शासनाने थांबवावीत कारण मग आमचं सुद्धा दुर्लक्ष होऊ शकतं ना मग परत जे प्रॉब्लेम पूर्वी होतात ते पुन्हा चालू होण्याची शक्यता आहे कारण आमचं लक्ष दुसरीकडे गेलं तर आमचं पहिल्या कामाकडे लक्षच राहणार नाही ना हे द्यायचा सुद्धा शासनाने विचार करावा त्याच्यानंतर गोल्डन कार्ड पाच लाखाचा विमा ही खूप चांगली योजना आहे कारण गोरगरिबांना त्याचा खूप फायदा होतो पण हीसुद्धा का सुद्धा काम सांगतात की ग्रामपंचायतमध्ये तुम्ही लाभार्थी बोलवा आणि तुम्ही काढून घ्या पण प्रत्येक आशाला ग्रामपंचायतीमधून सपोर्ट मिळतो असा नाही आहे ना आता माझी ग्रामपंचायत मला सपोर्ट करते पण आम्ही एवढ्या अशा पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक आशाला त्याचा सपोर्ट मिळतो असा नाही आणि आम्हाला वरती सांगतात की जर तुमच्या ग्रामपंचायत सपोर्ट करत नसेल तर आमच्याकडे तक्रार करा आम्हाला गाव लेवलला कामं करावी लागतात जर आम्ही त्यांची तक्रार आमच्या अधिकाऱ्यांकडे केली तर मग आमचं कसं होईल आम्हाला गावात काम करणं मुश्किल होईल त्याच्यापेक्षा ही कामं डायरेक्ट तुम्ही ग्रामपंचायतीला सोपवून टाका ना गावाचा विकास जर ग्रामपंचायत करता तर गोल्डन कार्ड त्यांनी काढू देत ना हां अशा ही कामच नाजू नका आ, के आ, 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 हा संप जो चालू केला आहे तो आम्ही राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन संघटना या संस्थेतर्फे या समितीतर्फे आम्ही हा संप चालू केला आहे नमस्कार मी नेरेपेश्री आशा वर्कर आहे माझं नाव वैशाली कैलास घोण्या आहे आमचं मी गेली सो सोळा वर्ष माझ्या सर्वच मैत्रिणी सोळा वर्ष आशा वर्करचं काम करत आहोत परंतु आता गेली पाच महिन्यापासून आमचं पेमेंट थांबवलं गेलं आहे पेमेंट नाही बोलत आम्हाला मानधनच मिळतं ते देखील शासनाने थांबवलेलं आहे कारण याच्यात प्रत्येक स्त्री ज्या एखादीला मिस्टर नाहीत अशा स्त्रीचं घर कसं चालायचं त्यासाठी आम्हाला वेळेवर जे जे तोडकं मोडकं आम्हाला मानधन दिलं जातं शासनाने ते देखील आम्हाला वेळेवर नाही मिळत तर आम्ही हे आमचं संसार हे करून आम्ही कामं करतो हे सांभाळून मग आम्हाला वेळेवर पेमेंट दिलं आहे मानधन दिलंच पाहिजे अशी शासनाकडे विनंती आहे आणि जर हे मानधन आम्हाला वेळच्या वेळेला दर महिन्याला जर मिळालं नाही तर आम्ही हा संप कायम ठेवू असं असं आमचं सर्वांचं मत आहे आणि जर आरोग्य विभागात जर आशालाही एक पाया मानला जातो कारण दिवा मानला जातो कारण आशा ही सर्वप्रथम आहे आणि नंतर पुढचं घटक आहेत कारण आशानुसारच पूर्ण माहिती ही आरोग्य स्तरावर दिली जाते आणि जर तिलाच ते तोडकं मिळ मोडकं मिळणारं मानधन देखील जर मिळत नसेल तर आमच्या कामाचा किंवा आमच्या नियुक्तीचा फायदा काय आहे आम्हाला म्हणूनच आम्ही सगळे एकजुटीने सांगतो की जॉब जोपर्यंत आम्हाला मानधन मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप आताच चालू ठेवू आम्हाला मानधन नकोच आहे आम्हाला प्रत्येक महिन्याच्या महिन्याला पगारच शासनाने चालू करावा अशी सगळ्यांचं आमची शासनाला विनंती आहे नमस्कार मी आ, वनिता दत्ता शेळके उपकेंद्र आदई मेरे पी एस सी आ, मी एवढंच बोलते की आशा वर्करला भरपूर कामं आहेत असं नाही की आशा वर्कर काम कामे आशा वर्कर एवढी कामं करते ना ते एखादा इंजिनियर सुद्धा करू शकत नाही कारण का सुद्धा असं माहिती नाही की आशा वर्कर म्हणजे कुठल्या गल्लीतून जाते आणि कुठल्या घरात जाते आणि किती किचनपर्यंत जाऊन त्या स्त्रीशी बोलणं ते स्त्रीला तिचं मन मिळाव करणं आणि तिला सगळं तिथे जे आरोग्याविषयी तिला दे माहिती देणं तिच्या बाळाची काळजी घेणं प्रत्येक आणि एवढंच नाही तर आरोग्यामधून आम्हाला कृष्णरोग परत येथे बी परत कॅन्सरची रेस हे सगळं आमच्या आमच्यावर लादवलं जात आहे मित्र असं सांगते खरोखर या एवढं सं संसार करून हे आम्हाला झेपत नाही आहे पण न झेपताना सुद्धा आम्ही खाली माना घालून सगळं काम करतोय आणि खरोखर याच्यावर कोण कोणाचीच ही घेत नाही कारण काही अशावरती करते करू दे करते पुढे जाते ती करते पण ती काय बोलत नाही पण आता तर एकदम उंचालच जे गरू जे उंचालच गेलेली आहे कारण की पाच महिने आम्हाला पगार भेटला नाही म्हणजे मानधन नको आम्हाला तर पगारच पाहिजे खरोबर